गडगड ढगात चमचम नभात अंधार सारीकडं दाटला. कडकड करत धडधड उरात राक्षस आलास वाटला. कडकड करत धडधड उरात राक्षस आलास वाटला. आई म्हणाली, आजी म्हणाली, घाबरतो कसा रे वेड्या. आई म्हणाली, आजी म्हणाली, घाबरतो कसा रे वेड्या. हा तर आपला लाडका पाऊस अधेमध्ये काढतो रे खोड्या, हो अधेमध्ये काढतो रे खोड्या. मी पण लगेच शक्तिमान बनून तसाच गेलो अंगणात. मी पण लगेच शक्तिमान बनून तसाच गेलो अंगणात. गारांच्या माऱ्यात बेभान वाऱ्यात सापडलो ओल्या रिंगणात. गारांच्या माऱ्यात बेभान वाऱ्यात सापडलो ओल्या रिंगणात. गोल गोल फिरून हातवारे करून नाचलो मी बेभान. गोल गोल फिरून हातवारे करून नाचलो मी बेभान. भीती गेली पळून नाही गेलो वळून गायलं मी पावसाचं गाणं. भीती गेली पळून नाही गेलो वळून गायलं मी पावसाचं गाणं. हो गायलं मी पावसाचं गाणं. गायलं मी पावसाचं गाणं.